चला आज आपण बनवूया एकदम मऊ लुसलुशीत अशी गुळाची पोळी. येतं दशमी बोलतो त्याला. तर हे बघा एकदम होटाने तुटेल अशी बनवली आपण. एकदम सॉफ्ट कशी बनवायची त्यासाठी मी साध्या साध्या स्टेप सांगितल्या आता आणि एकदम आपण तोंडात टाकताच विरघळणारी अशी दशमी बनवून दाखवलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर एक लाईक पण करा. नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण इकडे ना गॅसवर गडई कढई मांडली. आता दशमी बनवण्यासाठी आपण त्याच्यामध्ये कढईमध्ये टाकूया एक वाटी गूळ चिरून घेतला आहे बघा. आता ह्याच वाटीने आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. तर एक वाटी आपण गूळ घेतला ना तर आपल्याला इथे दीड वाटी पाणी टाकायचं आहे. दीड वाटी पाणी एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, जेवढं पीठ घेणार आहोत आपण त्या त्या हिशोबाने. तर दीड वाटी बघा आपण इथे पाणी टाकले. गूळ आपल्याला त्याचा पाक बीक अजिबात नाही करायचा, फक्त विरघळून घ्यायचा आहे. पाणी गरम होऊपर्यंतच आपला गूळ पण विरघळून जाईल व्यवस्थित. त्यानंतर आपण याच्यात बघा मी इलायची थोडीशी अशी कुटून घेतली, ती टाकली. एक चमच सूट पावडर आहे. सूट पावडरमुळे ना खूप छान फ्लेवर येतो, टेस्ट पण छान लागतो एकदम. आता जायफळ आपण असं किसून घेऊया. गूळ पण आपला व्यवस्थित बघा पूर्णपणे विरघळला आहे. आता इथे तुमच्याकडे सफेद तीळ असतील तर तुम्ही जरूर टाका. मी सफेद तीळच्या जागेवर इथे अर्धा चमच एवढी खसखस टाकली. तर आपण याच्यात आता एक वाटी घेतले गव्हाचं पीठ आणि आपण अर्धी वाटी घेतले ज्वारीचं पीठ, जेणेकरून ना आपल्या हे दशम्याना एकदम सॉफ्ट राहतात आणि तुम्ही सात ते आठ दिवस जरी ठेवल्या तरी खराब होणार नाहीत आणि एकदम मस्त लुसलुशीत अशा राहतात, अजिबात कडक होत नाही. गॅस बंद केला आपण आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्ही अशी उकड काढून बनवा, एकदम तुमच्या ना पोळ्या अजिबात खराब होणार नाही, तर व्यवस्थित मुलायम राहते ना. जेवढे दिवस तुम्ही ठेवणार तेवढे दिवस त्या मुलायमच राहतील. कधी तुम्ही बाहेर प्रवासासाठी जातात तशा दशम्या बनवून नेल्या तर अजिबात खराब होत नाही आणि व्यवस्थित राहतात. हे बघा व्यवस्थित असं उकड उकड काढल्याप्रमाणे याला शिजून घ्यायचं मस्त असं. गॅस बंद केला आहे. आता आपण ना हे चमच्याच्या पाठच्या साईडने असं मस्त फिरून घेतले. आता थोडंसं थंड झालं की एका ताटात काढून घेऊया. हे बघा थोडं थंड झालं की आपण एका ताटात काढले. खाली थोडंसं एक चम्मच एवढं तूप टाकले, गरम आहे ना म्हणून ते असं हाताला चिटकू नये म्हणून तूप लावून थोडं थोडं आपण असं मळून घेऊया. थोडंसं गरम असतानाच मळायचं म्हणजे व्यवस्थित याला छान मळल्या जातं.
पीठ आपलं व्यवस्थित मळून झाले बघा. आणि असं आपण आता जेवढे तुम्हाला छोटी मोठी बनवायची त्या हिशोबाने बनवून घ्यायचे. तर चपाती एवढी काय दशमी मोठी नसती, बारीक बारीक असते. तर तसं आपण करून घेऊया. तर एक एकच करूया पहिली, तुम्हाला दाखवते मी. तर आपण इकडे पोळपाट मांडलं आहे, तर पोळपाटावर थोडंसं पीठ टाकलं आहे, दोन्ही साईडने थोडं थोडं लावून घेतलं आहे. दशमी अस दशमी आहे ना, तर थोडंसं चिटकायची भीती वाटते, त्यामुळे असं पीठ लावून घेतलं थोडंसं. आता इकडे आपण याला तुम्ही तेल या तर तूप तुमच्या आवडीप्रमाणे लावा. तर मी इथे तेल लावले, तुम्हाला तूप आवडत असेल दशमीला तर तूप लावा, काय हरकत नाही. थोडंसं याच्यावर पीठ टाकूया, अजून एक फोल्ड करून याला पण आपण तेल लावून घ्यायचं आहे. फोल्ड करूया आणि असं व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. आता पिठामध्ये आपण याला डिप करून घेऊया. आता हलक्या हाताने याला ना मस्त लाटून घेऊया, एकदम जास्त जोर लावून पण लाटायची नाही, एकदम मुलायम आणि मस्त बनते. हे पहा, आपली पोळी लाटून झाली आहे मस्तपैकी अशी दशमी. तर जास्त पातळ नाही आणि जास्त जाड पण नाही. तर आपण तवा गरम करायला मांडलाय. तर इकडे तवा आपला बघा व्यवस्थित गरम झालाय. आता आपण तव्याला ना थोडंसं तेल लावूया. आता पहिली वेळेस थोडीशी चिटकायची शक्यता असते ना, त्यामुळे पहिली वेळेस तेल लावून घेऊया खाली. आता आपण याच्यावर दशमी टाकूया आणि गॅसची फ्लेम एकदम फास्ट करायची नाही, एक दोन मिनटं स्लोच ठेवायची. त्यानंतर याला आपण पलटी करून घेऊया. हे बघा मस्त भाजली. आता गॅस फास्ट करायचा आणि ह्या साईडनी पण व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची बघा. पलटी करून घेऊया आता. हे बघा हात लावला तरी तुटायला लागली, एवढी आपली सॉफ्ट अशी दशमी तयार झाली बघा. व्यवस्थित असं तेल लावून घेऊया. दोन्ही साईडनी मस्त अशी भाजून घ्यायची बघा. एक दोन मिनटं छान दोन्ही साईडनी भाजून घेतली का काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण दुसरी पण आपली दशमी बनवून घेऊ. दुसरी अजून एक तुम्हाला मी बनवून दाखवते. तर आपली वरची दशमी शेकूस तर मी खालची पहिली लाटून घेतली बघा. त्याच पद्धतीने दोन मिनटं झाले की लगेच पलटायचं आणि पलटल्यानंतर गॅस फास्ट करायचा, म्हणजे ना मस्त दशमी फुगते. हे बघा एकदम मस्त अशी फुगली.
अशाच पद्धतीने आपण ना आपल्या सगळ्या दशम्या झटपट अशा बनवून घेऊया. दशम्या आपल्या पूर्णपणे तयार झाल्यात बघा आणि एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा आपल्या दशम्या तयार झाल्यात. तर तुम्हाला मी एक तोडून दाखवते बघा, हात लावताच अशा तुटायला लागल्यात. एकदम मस्त सॉफ्ट अशी आपली दशमी तयार झाली. तर तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.